हॅलो मित्रांनो, आता इथून आलोय आम्ही, आता आलोय बारी गावामध्ये. आता बारी गावामधून कळसुबाई जा कळसुबाईला जात जायला एक रस्ता आहे, तिथून आता सरळ चाललोय आम्ही कळसुबाईकडे. गावामधून जातो कळसुबाईकडे रस्ता एक, तिकडे चाललोय आता. बारी गावच्या इथून आल्यानंतर हे फुलनी मारलेले मार्ग आहेत, तिकडे जायचं नाहीये. आणि त्याच राईट साईडनी तसेच मा मार्गदर्शन केलेलं आहे, फुल्ली मारले त्या रस्त्याने आपल्याला सरळ जायचं आहे.
हा इथं थांब ना.
ती पोरं पण चाललेली आहेत, फ्लॅश जी दिसते ना ती पोरं पण चाललेत कळसुबाईच्याच साईडला वरती चढायला. ते रात्रीचं टाइम आहे त्यामुळे दिसत नाहीये.
जास्त ग्राउंड पण आहे बघ इथं. मॅच घेऊ सकाळी चौघ.
म्हणून आता एवढ्या वरती आलोय, वरती आल्यानंतर एक दुकान लागते, तिथे तुम्ही काही घेऊ शकता खायला वगैरे. आता सध्या बंद आहे. आणि आता इथून वरती चाललोय. चांदण्या बघा कशा दिसतात. तर इथून वरती चाललोय, हे बघा वरती जाताना प्रत्येक ठिकाणी मार्किंग करून ठेवले, रस्ता नको चुकायला म्हणून बाणाची. हे बघा इथे पण दिले मार्किंग.
प्रत्येक दगडावर त्यांनी मार्किंग केलेली आहे. उंच चढण आहे बघा. रात्रीच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसत नाही काय, दाखवतो. दुकानापासून आपण वरती आलोय. असं सरळ या रस्त्याने वरती आल्यानंतर परत एकदा एक मार्ग दाखवला जातो, मार्किंग केलेली आहे रस्ता न चुकण्यासाठी. त्या दिशेनेच वरती जायचं आहे. हे बघा, इथे पण दिलेली आहे मार्किंग. आणि जर समजा रस्ता चुकल्यास त्याच मार्ग ज्या मार्गाने आपण सरळ पुढे जातो त्याच मार्गाने रिटर्न यायचं आणि कोणाला तरी विचारायचं की बाबा वरती कळसुबाईला वरती जाण्यासाठी मार्ग कोणता आहे. ते सांगतात की बाबा असा असा रस्ता आहे, जे मार्किंग केलेली आहे त्या मार्किंगनुसारच वरती जा. हो, इथे एक मार्किंग आहे. आणि इथून वरती आलो, वरती आल्यानंतर पायऱ्या लागतात वरती जायला. आणि त्या पायऱ्या वाटेने वरती जायचं.
दाब नाही, तू दाब ना, मी असं सांगतो.
त्यांचे तीन टप्पे वरती चढून आल्यानंतर वरती आल्यानंतर एक सीडी लागते. वरती आल्यानंतर शिडीच्या मार्गाने वरती आल्यानंतर पायऱ्या लागतात परत. पायऱ्याने आपल्याला वरती यायचं आहे. पण हा नजारा बघा किती चांगलं वाटते ना रात्रीच्या वेळी. चला आपला प्रवास चालू करू परत.
नंतर एक तिसरी शिडी लागते जी वरती आपल्या शिखरावर पोहोचवते. शिडीने वरती आल्यानंतर
अशा टॉप येईल.
आता मध्यंतर आलेलो आहोत. इथून वरती जायचं आहे.
मला बघू दे म्हणला, मी जास्त वर घेतला का बरोबर.
आडवे घेतले का बरं का? ही जुनी आहे. तो बॅगचा फोटो काय आलाय बहीण.
इथून वरती आलो या रस्त्याने. आता या रस्त्याने वरती चाललो आहे शिखरावरती. थोडासा पडला बाकी आहे बघा, इथे शिखर आहे, थोडासा बाकी आहे. आता आलेत पाच पाच वाजता आम्ही वरती शिखरावर चढलेलो आहोत. दहा मिनिटामध्ये आम्ही वरती पोहोचू प्रॉपर. माझे मित्र हे बघा, हे पुढे चाललेत.
अच्छी कटकट कुठं अटकलाय यार? काय आणलंय मी या बॅगेत? काय समजेना मला.
मला वाटतं चहा शंभर रुपयाला असेल.
अरे बाबा, नाही नाही, मी घेणारच नाही.
स्टारबक्स
टायगर पॉइंटला घेऊन पस्तावलो.
काय किती रे?
बाबा, साडेचार मिनिटं देतो का मला? हा.
विचार करते, विचार बघ ना कशी नाही परत कधी.
आयुष्यातला सगळ्यात मोठा माझा असेल.
माझा पहिलाच आणि दणके डायरेक्ट काय अक्षर आहे. ये रे दादा.
अरे पण असं अरे तीन शिव्या बाकी.
नको रे नको. जाम झालं ना, कुठून आलो आपण, कुठून आलो ऋषी?
गाडी जायचं टेन्शन आलंय. पायऱ्या बिऱ्या उतरायच्या मी खालती तुला घाबरलोय. तरी तरी.
हम्म. काहीच नाही वाटत. थोडा मासा आता आहे का नदी का डॅम आहे काय आहे का समजा ना. डॅम टाईप पण नाही वाटत.
डॅम आहे तो.
डॅम आहे.
तो बघ तिथं दिसतोय का?
पंधराशे तेराशे
त्या साईडला अडकवलंय का पाणी?
हम्म.
तेराशे फीट वर आपण, तेराशे फीट.
म्हणजे सर्वाईव्ह करू शकतो आपण पॅराशूटवर इझिली.
आपलं खाऊ बी असं काय लपवते बिसलेरे बिसलेरे.
हॅलो, गुड मॉर्निंग.
व्हिडिओ कॉल लागला रे.
इकडे कधीपासून कॅमेरा सेटअप ठेवलाय.
कळसूबाई महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा माउंटन. महारा कळसूबाई महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा माउंटन.
खूप मोठाच आहे ना म्हणजे.
इथे इगतपुरीकडे, अहमदनगर. हा. हो, तुला मी नंतर स्टार्सचे पण फोटो पाठवतो.
दादा दादा आता येईल शंभर टक्के व्हिडिओ चालू आणि प्रॉपर काढ एकदम.
आम्ही दोघंच आलो. हो. नाही नाही.
गोप्रो चालू आहे ना आपला?
गोप्रो बंद पडला आता गोप्रो.
हा,
हो.
आपण
चल.
मी किंगडी
नको रे बाबा, ती बघ बाटली पडल्या ना, धरून ठेवले.
दे बॅग बॅग बॅग.
ए बॅग दे इकडं.
हे उचलूच नाही शकत तो, त्याला चौघांना आणायला लागेल
ए,
चालू केली काय
इकडे.
लावला लावला भाई, बस काय काय ट्रायपॉडच्या मुतला यांच्या ट्रायपॉडवर बुद्धी आहे.
रे बाई? बस करून डायलॉग अडस.
नाही, वॉटरप्रूफ आहे, चालेल.
सात पाचला ना बोललेला, किती वाजले?
गोप्रो नाही.
आधी बाटलीचं पाणी संपवलं ते.
मध्ये पाणी खपवलं रे.
असं असली गर्दी आहे संडेला काय असतं?
Hello guys, channel to my welcome.
अरे इथं अख्खा, अरे क्लीन भेटले एकदम क्लीन.
सगळ्यात बेस्ट जागा आपल्याला भेटलो.
Hello guys, channel to my welcome.
<laughs>
हा भडवता, हा भडवता, काय कुठला भडवता?
फोकस नाही होत रे.
कपरा
हा ते आयला चालू आलं त्या नशीब.
नाही नाही नाही, चालू होते पण फोकस नाही चालू केली यांनी त्याच्यानंतर.
चालू केले मी, चालू आहे.
ये ना, चालू आहे संचित. आईच्या गावात
अरे बाबा त्याला म्हणा ये, <laughs> कधीपासून येतय, आतुरता आहे.
चार मिनिटं झाली.
असं लाल झालं ना,
झोपलोच नाही ना आपण.
मला स्वतःला पण टेन्शन आलं.
आणि आता पाऊस आला तर जोरात पब्लिक टारे आजारी पडत.
हा, कुठून आलं मग क्लायमेट चेंज होईल.
ए भावा,
पप्पाचं जाण फक्त एवढा गावात
अरे थंडी कसली होता ऋषभदा, खाली उतरताना काय
नाही
थंडी असते ना.
तू नको कसला मसला विचार करू पावसा बिवसाचा, गप्प बस ना.
नाही, थंडी असते, पाऊस नाही पडणार.
सिगरेटचा बॉक्स फुटशील ना अख्खा.
गाडी गेले मी सुद्धा.
अरे तो आलो ते मी म्हणते माकड आलो ते.
माकड चालत आहे
नाही तो माग लालवाला आलो, लालवाला नाही आलो अख्खा.
ना माकडाने.
बघितलं मी. अरे बाबा ये चुकून चुकून
याच्या शक्ती माझी संपलेली मित्रांनो.
ए एक अरे ते कधी बसून व्हिडिओ चालूच आहे. तू कॅमेरा वाकडा तिकडे आला घेऊ दे इकडे.
अरे मग काय तो येतोय तो जवळ.
मी लावले, मी तुला सेंड करीन दे पिल्लू.
थांब राहू दे,
बबली.
जमली.
ते काय बोल नाही ठेवीत नाही मी.
राहू दे हातात माय, मी बरोबर घेतो.
अरे त्याला सांग मी ठेवत नाही. व्हिडिओ काढतो याची, याची व्हिडिओ काढतो.
थांब.
एक मिनिट सांग.
काय सांगू राहू दे.
हे इकडे बघ हनुमान, इथं लावलं मी, इथं बघ. इथं फक्त कट कर आणि एक मला ही सगळ्यांची व्हिडिओ काढू दे.
प्रॉपर दिसत नाही.
दिसतंय रे, व्हिडिओ ठेवलाय, व्हिडिओ ठेवलाय.
अरे नाही. ओ my God, माझ्या आयुष्यातला पहिला सरप्राईज.
भाऊ मी घेता व्हिडिओ, तू का टेन्शन घेता एवढा?
मला जाम टेन्शन
माहित चालू
नाही
येतं अशा गोष्टी.
आहे.
तिथे एकटाच येईल परत ना आपण येणार इथे कधी. कसला दिसतोय क्लासिक.
आता शब्द आला ना तू, तू पाठच आता शब्द आला ना तू.
हा आला होता क्लासिक.
स्नॅप टाकला आला
असं धुका बिका असं जरा
काकी आता व्हिडिओ
नाही. जिन्याने काकी कुठे नाही आता त्याच्यावर झालं. आता काकीला बघू माकडं जायचं रोजच्या नाही ते. हा नाही
त्यांना गप बसला तिला बघून बघून. काकी
आला आला
आली फ्रेम मध्ये.
गेम ओव्हर.
ते ना कसं आहे?
हा
हा दिसत आहे का ना बा?
आली नाही रे आली.
आणि जाईल लगेच.
दिवस रात्र जागलोच आपण आज. चाललंय
कसला वाटतंय ना.
गाड मार गाड मारून ठेवली तर तिने कॅमेरा इकडे तीनदा चेंज केला कॅमेरा.
कोणते कोणी कोणी
पावलाड्या सांगायला नको तुला.
यांनी तो बोला गोप्रो आहे तर सगळा. आता इथं काय करू नको. हा ओके ओके हा ओके. तुझ्या नाद ना डायरेक्ट गेम सगळी वर गेले. पुरा धरला त्यांनी सगळा, पुरा धरला.
याच्या रे बसा बसा बसा.
नाही नको फिरू, नको फिरू, काय गरज आहे, काय गरज आहे फिरवायची.
मी झोपतो तर
नको झोपलो आता. सुंदर क्षण बघ एक कसला वाटत. बाद झाली अक्का आला आता व्हिडिओ बाद झाली आता फोटो.
काय नाही ऋषभ, अख्खी जीबी भरले चालतंय वन टीबी.
हम्म
हम्म वन टी बी नाही वन ट्वेंटी एट आहे.
परत क्रॅम्प आला बघ.
बस ना, बस ना.
थांब जरा थांब जरा. बस बस ओके.
हा हा लास्ट.
अशीच स्टोरी टाकू का? हं? काय बोलतोय? एकटाच बोला आणि एकटाच बोल.
काय टाकू मग, काय बोलू सांग.
ता- तू आम्ही टाकले वाटत रे I F B B तो दाढी पिढी मला त्याच्यावर अशीच अशीच
तर फायनली आम्ही आता कळसूबाई शिखरावरती आलेलो आणि एक तीन तासाचा ट्रॅक होता पूर्ण.
ए गोप्रो बघ ऋषभ,
ट्रॅक नाही रे, ट्रेक.
तेव्हा तो आलाय.
ट्रेक मस्त लागले.
ए आला बघ,
आई तुझ्या ए अध्यक्ष आलाय, आई तुझ्या अध्यक्ष आलाय बजरंग दल.
ए धरला बघ.
तर काहीच फायनली आम्ही कळसुबाई शिखरावरती आलेलो
अरे कसला जवळून गेला तो.
जाम जवळून गेला तो, मूड मध्ये नव्हता तो मस्तीच्या.
आणि तीन आम्ही पूर्ण चालून आमचा प्रवास संपलेला आहे.
मी बोला गोप्रो गेला आता.
एवढ्या लवकर आम्ही ज्या सनराईज बघायला आलेलो ह्याला, तर तुम्ही बघू शकता जो व्ह्यू. पब्लिक आता सात वाजलेत, आम्ही साडेसहाच्या आसपास काहीतरी आम्ही आलतो.
एक स्नॅप टाकू दे ना बजरंग दल. चांगली काय क्लाउड पाहिजे ना थोडं, पण काहीच नाही. स्नॅप टाकू दे ना. काय रोल करताय? असाच स्नॅप टाक. सुद्धा एक मिनिट दे फक्त, एक मिनिट, एक मिनिट दे, एक मिनिट.
मस्त होता पण एवढा खास नव्हता.
कर बाबा.
चलो.
हे आला बघ गोप्रो बघ.
एक
एक घेऊन जा
काका अहो माझ्याकडे नेले का रे?
रे. पिल्ला पण आला
ए एवढा खास नाही बघायला भेटला आपल्याला सनसेट सनराईज ना.
तो मध्ये येतोय.
पानचट किती झालं रे.
आमच्या घरात माझ्या गाडीत कुठे उभा राहतो ना.
अरे मोरबे डॅम वरून कसला भारी.
कळसुबाई मंदिर.
चेहरा पण गरीब पोराचा. ती पाठी आता दिलीस ना, असं वाटलं असतं का भाई जेलमध्ये याला आता अटक करायचं.
चला बस झाला, इथे काय नाही, फक्त एवढाच होता बस.
मित्रांनो, वर तिथे शिडी आहे. शिडीने वरती आल्यानंतर वरती आल्यानंतर कळसुबाईचं मंदिर लागते. कळसुबाईचं मंदिर लागते. चढताना आम्ही ह्या वाटेने वरती गेलो, कळसुबाई देवीचं दर्शन घेतलं आणि उतरताना आम्ही त्या अपोजिट साईडने पायऱ्या होत्या, त्या साईडने आम्ही उतरून आता खाली चाललो.